यारी उंदूर केळच जर हमार सरकार या मोर्चा जर दखल न लिदो तो हम मुंबई में मुंबई में मोर्चा छेड़ेवाळचा आणि वोत भी जर न दखल लिदो तो हम दिल्ली ताणी भी मोर्चा छेड़ेवाळचा. आणि हम गोरमाटी दवाळी है वो तो मोदी कन मेरा मांगेवाळचा, मोदी हमारा आरक्षण मेरा हमें दे द, नहीं तर ये याडी भेने उंदूर केळ काय यारी देखो.
उनी बाई नाईक साहेबांनी जन्म दिनी ती जो हम भी हमार पुत्रे नाईक साहेब सारे सरीकोच बनायचा. देवा भाऊन हमार निमंत्रणचा मराठीम का की गोरमाटीम का की हमने ना आरक्षण मळे ना चावच. ही गोर बंजाराचा हम ये बाई गोर बंजारारी अशी तर की वागणचा वागण वागणेर मुंडे हात करायच न घालणू केनी मोदी सरकारेन मार हीच विनंतीचा की वागणेर मुंडे हात न घालणू. धन्यवाद.
तो मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, ए गोरमाटीरी वाघांचं वाघ एर मुंडे हात मत घाले मी तर तारो नल्लो तारो नल्लो फोडे सही गोरमाटी वाघला थांबेवाळा कोणी. सेवालाल महाराज की.